सर्वप्रथम जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो. मित्रांनो, आज आपण असा एक विषय घेतो की खरं म्हणजे आता ती काळाची गरज बनलेली आहे. प्रत्येक गोष्टीसाठी आता आपल्याला झगडावं लागतं शेतीमध्ये. आणि नेमकं काय झालं माहिती आहे का मित्रांनो, शेती करत असताना एक गोष्ट लक्षात आली की जसं जसं शेतकऱ्याकडचे जे पूर्वीचे जे स्वतःकडे जे गोष्टी होत्या त्या निघून गेल्या आणि शेतकरी म्हणजे ठीक आहे उत्पन्न वाढलं, परंतु उत्पन्न कसं वाढलं, फक्त शेतातून निघणारं जे हे आहे पिकाचं आपण ज्याला म्हणतो ॲव्हरेज आहे तेच वाढलं फक्त, बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये घट झाली. म्हणजे उदाहरणार्थ द्यायचं जर झालं, सांगायचं झालं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, गावरान गहू धरा. गावरान गव्हाचं काय होतं माहिती आहे का, एका एकरला जवळपास 7 ते 8 गोण्या व्हायच्या, आता जवळपास 35 ते 40 गोण्यासुद्धा काही जणांना होत्यात. गावरान गव्हाचं तसं होतं, 8 ते 16 गोण्यापर्यंत गावरान गहू व्हायचा. म्हणजे इक्वल आपण जर धरायचं ठरलं तर आता गावरान गव्हाचं जर ॲव्हरेज जर पकडलं आपण तर 5 क्विंटल धरा, आणि हायब्रिडचं जर धरायचं ठरलं तर 10 क्विंटलचं धरा, ॲव्हरेज सांगतोय मी. परंतु मित्रांनो, आपण जर एक विचार केला तर मग इथं नुकसान झालं कोणाचं, शेतकऱ्याचं झालं की कोणाचं? तर एक गोष्ट लक्षात येते आपल्याला की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे नुकसान झालं तर ते शेतकऱ्याचं झालं. ते कसं झालं हे जर सांगायचं ठरलं तर त्याच्यामध्ये एक उदाहरण तुम्हाला नक्कीच सांगतो मी. हे बघा, गावरान गहू आपला घरचा होता, बियाण्यांसाठी आपल्याला काय होतं माहिती आहे का, पुढे पैसे खर्च करावे लागत नव्हते. आज 40 किलो जर गव्हाची बॅग जर घ्यायची म्हटलं तर काही गव्हाच्या बॅग अशा आहेत की जवळपास 4000 रुपये त्यांची किंमत आहे. म्हणजे आपल्याला काय क्विंटल पडतो याचा जर विचार केला आपण तर जवळपास 10,000 रुपये क्विंटलचा गहू म्हणजे पेरणीसाठी वापरतात. आज 10,000 रुपये क्विंटलचा जर गहू म्हणजे एका एकरसाठी आपण जर ॲव्हरेज जर पकडला तर 40 किलो आपण पेरतो, तर 40 किलोचा जो खर्च आहे तर तो खर्च किती होतो, तर जवळपास तुम्हाला सांगतो 4000 रुपये. 4000 रुपये आज गव्हाचा भाव जर आपण जर पकडला, आता यावर्षी गव्हाचं उत्पन्न कमी होतं म्हणून तो 3000 पर्यंत, 3500 पर्यंत, 3,750 पर्यंत सुद्धा गेला. परंतु ॲव्हरेज जर आपण जर ॲव्हरेज जर बघितलं तर गव्हाचं उत्पन्न वाढलं की 2000 पर्यंत गहू जातो, 2400-2500 रुपये जास्त होतो बस, याच्यापेक्षा जास्त गव्हाचे रेट वाढत नाही. मग शेतकऱ्याचं कुठं नुकसान झालं, 2 क्विंटलचं दाम जर आपल्याला एका 40 किलोसाठी जर घ्यायचे द्यायचे म्हटल्यावर ते मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. म्हणजे आपलं जवळपास 4 गोण्या नुसतं बियाण्यामध्येच चालल्यात. मित्रांनो, विषय सांगण्या अगोदर हे उदाहरण द्यावीशी का वाटलं की आपल्याला मुख्य विषयाकडे येण्यासाठी काहीतरी आपल्याला त्याच्यामध्ये तुम्हाला समजलं पाहिजे. मित्रांनो, शेतकऱ्याच्या घरचं सगळंच गेलं, शेण गेलं, गाई गेल्या, बैल गेला, म्हैस गेली, सगळं काही शेतकऱ्याचं गेलं ज्यांनी सांभाळलं. आता याच्याकडं मुख्य म्हणजे शेणखत गेल्यामुळे सुद्धा तुमचा खर्च वाढला, तुमचं घरचं बियाणं गेलं म्हणून खर्च वाढला. तुमच्या या सगळ्याच गोष्टी हळूहळू तुमच्यापासून दूर गेल्या आणि शेतकऱ्यांचा खर्च वाढला, उत्पन्न वाढण्यापेक्षा खर्च वाढला आणि शेतकरी म्हणावं त्या परिस्थितीच्या पलीकडे आता हवालदिल झालेला आहे. भाव भेटत नाही, भाव भेटत नाही, ही आमची वस्तुस्थिती आहे. परंतु शेतकऱ्याच्या स्वतःचं बियाणं सुद्धा गेलं हे सुद्धा आम्हाला नाकारता येत नाही. तर ठीक आहे मित्रांनो, आपण आता मुख्य मुद्द्याकडे वळूया. आज मी तुम्हाला जे आहे तर मित्रांनो याच्या ह्या ड्रममध्ये काय आहे की आपण डिकम्पोजर बनवलेला आहे. मित्रांनो, डिकम्पोजरचा वापर कशासाठी होतो अनेक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्याची माहिती असेल. आता पहिल्यांदा काय माहिती आहे का, माझ्याकडून जी चुकी झाली की मी चांगले म्हणजे ढोळा शर्ट आणि पॅन्ट घालून आलोय, तर मित्रांनो त्याच्यामुळे मी तुम्हाला त्याच्यामध्ये हात घालून दाखवणार नाही. परंतु मित्रांनो डिकम्पोजर, तर डिकम्पोजरचा आपल्याला तुम्हाला सांगतो मी म्हणजे विविध फायदा आहे. तर मित्रांनो आता प्रथमतः काय आहे तर डिकम्पोजर, तर डिकम्पोजर आपल्याला जर घ्यायचं असेल तर कोण्या कंपनीच घ्यावं याच्यापेक्षा सांगतो, गावामध्ये तुमच्याकडे एखाद्या गावात तुमच्या गावामध्ये जर एखाद्याकडे डिकम्पोजर त्याने ऑलरेडी एखाद्या ड्रममध्ये बनवलेला असेल तर त्याच्याकडून एखाद 2 लिटर घेऊन या आणि तुमच्या ड्रममध्ये टाकून त्याचा वापर करा. कारण की कुठं पैसे घालायचे नाही घालायचे, कुठंच नाही घालायचे पैसे, कसे घालायचे नाही तर ते अशा प्रकारे घालायचे. आता जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ऑनलाईन मागू शकता, ज्याची किंमत 100 रुपयापर्यंत आहे. जर आपल्याला जर आपण जर मार्केटमध्ये जर गेलं तर अनेक ठिकाणी आपल्याला 250, 300, 400 रुपयापर्यंत डिकम्पोजरचे रेट सांगतात, परंतु ते एवढे पैसे देण्याची गरज नाही. मित्रांनो, डिकम्पोजरचा फायदा असा आहे की तुमचं शेणखत, तुमचा काडी कचरा फास्ट कुजवण्याचं काम करतं. आता हे डिकम्पोजर तयार कसं करायचं तर हा नेहमी प्रश्न पडतो. मित्रांनो, सरळ सरळ सांगतो मी, काय करायचं माहिती आहे का, असा 200 लिटरचा ड्रम घ्यायचा, लोखंडी ड्रम शक्यतो टाळायचा, घ्यायचाच नाही लोखंडी ड्रम. 200 लिटरचा ड्रम घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काय करायचं, 200 लिटर पाणी घेण्याऐवजी आपण 150 लिटर जरी पाणी घेतलं तरी चालतं. आपला 200 लिटरचा ड्रम जर नसेल घ्यायचा तर आपण 100 लिटरचं घ्या, 50 लिटरचं घ्या. त्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, 2 किलो गूळ त्याच्यामध्ये टाकायचा, तो पूर्ण बारीक करून टाकायचा, पूर्ण ढेप तशी राहणार नाही, अशा प्रकारे त्याच्यामध्ये आपण गूळ टाकायचा. मग आता गूळ टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ सुद्धा टाकायचं, कारण की आपल्याला फास्ट म्हणजे कल्चर जे आहे ते आपल्याला फास्ट बनवायचं ना, स्लोली बनवायचं नाही. आणि त्याच्यामध्ये डिकम्पोजरची बॉटल येते, ती बॉटल टाकायची. आता मी याच्यामध्ये काय केलेलं आहे, माझ्या म्हणजे दुसऱ्या शेतामध्ये जे डिकम्पोजर बनवलं तर मी तुम्हाला ते प्रॅक्टिकली दाखवणार आहे, ते झालं शेणखत तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवणार आहे. मग ते डिकम्पोजर आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये टाकायचं, त्याला चांगलं ढवळून घ्यायचं, फक्त सावलीमध्ये ठेवायचं, उन्हामध्ये ठेवायचं नाही. आता हे तुम्हाला वाटत असेल की हे सुद्धा उन्हामध्ये आहे, तर मित्रांनो हे उन्हामध्ये नाही आहे, याच्यावरती आपण असे भारी जजमेंट केलेलं आहे. आता मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं मग याला काय करायचं माहिती आहे का, पूर्ण जर ढवळून घेतल्याच्या नंतर चांगलं सुती कापडाने तोंड बांधून घ्यायचं आणि रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही दुपारी जर याला हलवलं चांगल्या प्रकारे, काय करायचं माहिती आहे का, घडीच्या काट्यासारखं पहिल्यांदा चांगलं ढवळायचं, नंतर घडीचा उलटा काटा जसा फिरवला जाईल त्याप्रमाणे आपल्याला काय करायचं, त्याला उलटं सुद्धा ढवळायचं, म्हणजे ते मिश्रण त्याचं चांगलं होईल. आणि हे झाल्याच्या नंतर आपल्याला असं किती दिवस करायचं, 7 ते 8 दिवस रेग्युलर करायचं मित्रांनो, म्हणजे चांगलं डिकम्पोजर त्याच्यातून आपल्याला भेटायला म्हणजे पाहायला मिळेल. आता मित्रांनो मग याचं काय करायचं, आपण याला पिकाला देऊ शकतो, याचा साईड इफेक्ट काही नाही. आपण ड्रिप इरिगेशनला देऊ शकतो, आपण शेणखतामध्ये टाकू शकतो, आपण याचं काडी कचरा जो आहे त्याच्यामध्ये टाकू शकतो, आपण फवारणीद्वारे जमिनीवर सुद्धा घेऊ शकतो. आणि ह्या डिकम्पोजरचे खूप फायदे आहेत मित्रांनो. डिकम्पोजर अशा प्रकारे जर आपण वापरलं, पिकावरती वापरलं तर आपल्याला चांगल्या प्रकारची ग्रोथ पिकाची झालेली आपल्याला बघायला मिळते. आपण ड्रिप इरिगेशनमधून जर वापरलं तर आपल्या जमिनीमधील जे काही वेस्ट मटेरियल आहे ते कुजवण्यासाठी त्याचं आपल्याला येतं. त्याचा सगळ्यात मोठा जर आपण फायदा जर बघितला तर तुमची जमीन एवढी भुसभुशीत होईल की तुम्ही विचार नाही करणार. कारण की आम्ही तर गांडूळ असं दामटला ना, गांडूळच राहिलं नाही तर जमीन भुसभुशीत करण्यासाठी मग आम्हाला असे पर्याय वापरावे लागतात. मित्रांनो आपण याच्यामध्ये गोमूत्र जरी टाकलं तरी चालतं बरं का, कारण की आपलं गोमूत्रामध्ये सुद्धा एवढ्या बॅक्टेरिया आहेत. आता त्याचं कसं माहिती आहे का, बॅक्टेरियाचा जर आपण उपयोग केला म्हणजे आपल्याला असं म्हणजे काउंट करता येत नाही बॅक्टेरिया, आपल्याकडे ती यंत्रणा उपलब्ध नाही, नाहीतर गोमूत्रामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बॅक्टेरिया आहे. मित्रांनो बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, आपण व्हिडिओवर आल्याच्या नंतर येतो आणि स्वाईप करून जातो, तर शेवटपर्यंत बघायचं नाही बघायचं तो तुझ्या त्याचा उद्देश आहे. आपण उद्या काय नीम म्हणजे आपल्याला नीम ऑइल जो म्हणतो ते आपण घरच्या घरी कसं बनवायचं याचा प्रॅक्टिकल डेमो आपण आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत. मित्रांनो व्हिडिओ क्वालिटी जरा माझी खराबच असते, हे तुम्हाला म्हणजे बाकीचे व्हिडिओ जर बघितले तुमच्या लक्षात येईल, कारण की मोबाईलचा कॅमेरा बरोबर नाही. मित्रांनो व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक करायला विसरायचं नाही, कमेंट तर 100% करायची, कारण की मी तुम्हाला काय सांगतो ते माझं किती चुकतं किंवा बरोबर येतं हे तुमच्या कमेंटच्या माध्यमातून मला कळतं. मित्रांनो व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आपलं चॅनल आहे हक्काचं आहे, भविष्यामध्ये याचा मग खूप मोठा फायदा होईल, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.